नमस्कार. टीम इंडियाची स्टार क्रिकेटर स्मृती मानधना मागील काही आठवड्यापासून खाजगी जीवनामुळे चर्चेत आहे. सात डिसेंबर रोजी स्वतःच्या लग्नाबाबत अखेर तिने मौन सोडलं. पलाश मुच्छल सोबतचं लग्न मोडल्याची माहिती स्वतः स्मृतीने सोशल मीडियाद्वारे सर्वांना दिली आहे. संगीत सोहळ्यापासून लग्न पुढे ढकलण्यानंतर अनेक अफवा या सोशल मीडियावर पसरत होत्या. त्या सर्व चर्चेंना स्मृतीने आता पूर्णविराम दिलाय. पण प्रपोजलपासून ते लग्न मोडण्यापर्यंतच्या दिवसापर्यंत नेमकं काय काय घडलं, चला तर जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार मंडळी, मी यशस्वी पाटील Azad Marathi मध्ये आपलं स्वागत करते. मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे का, कधी कधी रिअल लाईफ ही फिल्मपेक्षाही कमी फिल्मी नसते आणि स्मृती मानधना पलाश मुच्छल याचे एक उत्तम उदाहरण बनत आहेत. एका बाजूला भारताची लाडकी क्रिकेटर, फॅन्स जिला queen of the cover drive असं म्हणतात ती, आणि दुसऱ्या बाजूला बॉलिवूडमध्ये मेलोडी मेकर म्हणून ज्याने लहान वयातच संगीत विश्वात स्वतःचं स्थान निर्माण केलं असा तो पलाश मुच्छल. आणि अचानक एके दिवशी त्यांच्या लग्नाची बातमी समोर आली. कोणी म्हणलं हे पॉवर कपल आहे, तर कोण म्हणलं ही जोडी म्हणजे स्वर्गात जुळालेलं नातं. लग्नाच्या तारखा, ठिकाणं, तयारी सगळं ठरलं. इन्व्हिटेशन्सही जवळजवळ वाटायला तयार होते. सजावट, मेहंदी, संगीत सगळ्या तयारीचा माहोल दोन्ही घरात सुरू होता. फॅन सोशल मीडियावर काउंटडाऊन करत होते, कधी येणार मोठी अपडेट. पण जसं एखाद्या सिनेमात इंटर इंटरव्हलला जोरदार ट्विस्ट येतो, अगदी तसाच धक्का येथेही आला. लग्नाच्या काही तास आधी स्मृतीच्या वडिलांची तब्येत गंभीर झाली. कुटुंबाची धावपळ वाढली. हॉस्पिटल, कोठे आनंदाच्या उत्साहात धडधडणारं वातावरण, तर कोठे अचानक आलेली काळजी. आणि या सो या सर्व वेळी सोशल मीडियावर व्हायरल झालेली काही जुने फोटो, काही जुनी नाती, काही अनएक्सपेक्टेड पोस्ट यांनी या चर्चेला आणखीच पेटवलं. लोक तर्क लावू लागले, काहीतरी बिनसलंय का? हळदी, संगीत सोहळा, पाहुण्यांची यंत्रणा, सगळं काही अगदी उत्साही वातावरणात सुरू होतं. पण तेवीस नोव्हेंबर दिवशी, लग्नाच्याच दिवशी अचानक सर्व काही बदललं. स्मृतीच्या वडिलांची बिघडलेली तब्येत, त्यांना रुग्णालयात दाखल करावं लागलं. त्यामुळे दोघांच्या कुटुंबांनीही आणि हितचिंतकांनीही निर्णय घेतला की तो दिवस आनंदी की तो दिवस आनंदी न करता शांत परिस्थिती ठेवावी आणि लग्न पुढे ढकलावं. आणि मग ब्रेकिंग न्यूज सारखं दोघांनीही ल-, रग-, लग्न रद्द केल्याचं समोर आलं. जोरदार तयारी, ड्रेसेस, फंक्शन्स, पाहुण्यांची गर्दी, डेकोरेशन सगळं अचानक थांबलं. फॅन्स शॉकमध्ये होते. सोशल मीडियावर एकच चर्चा सुरू होती, ते म्हणजे नक्की काय झालं.
काहींनी पलाशवर आरोप केले तर काहींनी स्मृतीचं समर्थन केलं, काहींनी अफवावर मीम्सही करायला सुरू केलं, पण दोघेही मात्र शांत होते. आणि मग सात डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी स्मृतीनं इंस्टाग्राम पोस्टद्वारे जाहीर केलं की आमचं लग्न रद्द झालेलं आहे. तिने सांगितलं की तिच्या आयुष्यात खूप चर्चा, अफवा, ताण होऊन गेले आहेत. ती एक खाजगी व्यक्ती आहे आणि आता तिला आणि तिच्या कुटुंबाला थोडी शांतता हवी आहे. तिने चाहत्यांना विनंती केली की दोन्ही कुटुंबाच्या गुप्तते गुप्तपणा त्यांनी मान्य करावा आणि त्यांच्या निर्णयाचा आदर करावा. त्याचवेळी पलाशनेही सोशल मीडिया स्टोरीत स्वतःचं मत मांडलं. तो म्हणतो की आयुष्यात पुढे जायचं आहे आणि जे काही अफवा व चुकीची माहिती सोशल मीडियाद्वारे पसरवली जात आहे त्याच्या विरुद्ध कायदेशीर पावले उचलण्याचा तो विचार करत आहे. आणि पलाशचं तेवीस नोव्हेंबर रोजी होणारं लग्न हे रद्द करण्यात आल्यापासून सोशल मीडियावर अनेक चर्चांना उधाण आलं होतं. त्यात अशी देखील चर्चा होती की लग्नाच्या अगदी आदल्याच दिवशी संगीत नाईट दरम्यान एका महिला कोरिओग्राफर सोबत पलाश मुच्छल याला पकडण्यात आलं होतं. या दोघांचंही अफेअर असून पलाश स्मृतीसोबत चीट करत असल्याच्या चर्चा सुद्धा यात रंगल्या होत्या. यात स्मृतीचा होणारा नवरा पलाश मुच्छल हा तिला चीट करत असल्याच्या गोष्टी सुद्धा समोर सातत्याने समोर येत होता. सोशल मीडियावर एक मेरी डिकोजा नावाच्या तरुणीचं काही स्क्रीनशॉट स्क्रीनशॉटही शेअर केले जात होते. यात तिने पलाश मुच्छलला स्मृतीशी एका कमिटेड रिलेशनमध्ये असून सुद्धा तिच्याशी फ्लर्ट करत असल्याचा दावा केला होता. हे स्क्रीनशॉट व्हायरल झाल्यामुळे स्मृती आणि पलाश मुच्छलच्या नात्यात दुरावा आल्याचं सोशल मीडियावर बोललं जात होतं. तर मित्रांनो, तुमचं यावर काय मत आहे? आजच्या सोशल मीडियाच्या प्रेशरमुळे सेलिब्रिटी रिलेशन टिकणं अवघड होतंय का, की दोघांनी घेतलेला निर्णय हा अगदी योग्य होता? कमेंटमध्ये आम्हाला नक्की सांगा आणि अशाच प्रकारच्या व्हिडिओसाठी चॅनलला फॉलो करा.